त्यांना म्हणू द्या ना, सूर धरा ना. पान पराग ब्राऊन शुगर, तू घेतो विषारी गर्द, अरे सिगरेट बिडीची थोटक, माणिकचंदाचा गुटखा, विमलचा गुटखा न घेऊ नको झटका, जिव्हारी लागल फटका. वेळ आहे अजून तुझं सार्थक हे करण्या, दे सोडून व्यसन ही, किती करू मी मन धरण्या. अरे तरुणांचा हा संच राष्ट्राचे आहे धन, बन व्यसन मुक्तीचा तू मंच, आधी आवर आपले मन. वाबळे कवीची व्यथा सांगतो कथा, घे सुधरून आपला जथा. वेळ आहे अजून तुझं भविष्य हे ठरण्या, दे सोडून व्यसन ही, किती करू मी मन धरण्या.